आज रविवार, आज सर्वपित्री अमावस्या आणि या दिवशी एक गुप्त रहस्य आहे. संध्याकाळी जर तुम्ही कापूर सोबत ही एक वस्तू जाळली तर घरातील कोणतंही संकट, कोणतीही अडचण, कोणतीही नकारात्मक ऊर्जा क्षणात नाहीशी होईल. हे रहस्य फार कमी लोकांना ठाऊक आहे, कारण हे प्रत्येकाला सांगितलं जात नाही. पण आज आपण हे रहस्य जाणून घेणार आहोत. मित्रांनो, आजचा दिवस अत्यंत पवित्र मानला जातो, कारण आज आहे सर्वपित्री अमावस्या. या दिवशी पितरांचा आशीर्वाद घेण्यासाठी विशेष उपाय केले जातात. या उपायांमुळे पितरांची कृपा मिळते आणि घरातील संकट दूर होतात. पण एक गोष्ट तुम्हाला माहिती आहे का? आजच्या दिवशी संध्याकाळी एक गुप्त प्रयोग केला तर कोणतीही नकारात्मक शक्ती तुमच्याजवळ टिकत नाही. पितृपक्षातील अमावास्येला संध्याकाळी सूर्यास्तानंतर वातावरणात अशुभ शक्तींचं प्रमाण वाढतं. त्यावेळेस घराला वाईट नजरा लागू शकतात, पितृदोष वाढू शकतो आणि दरिद्रता पक्की होते. पण यावर मात करण्यासाठी एक उपाय आहे. तो उपाय म्हणजे कापूर सोबत एक खास वस्तू जाळणे. आता तुम्ही विचार करत असाल, कापूर का? तर मित्रांनो, कापूर म्हणजे शुद्धता. तो जळतो तेव्हा त्यातून दिव्य प्रकाश आणि सुगंध निघतो. हा प्रकाश वाईट शक्तींना दूर करतो. पण फक्त कापूर पुरेसा नाही, त्यासोबत एक खास वस्तू घातली पाहिजे. ती वस्तू म्हणजे धूप. होय, हीच ती गुप्त वस्तू. धूप जाळल्यावर जे धूर निघतो तो केवळ सुगंधच देत नाही, तर वातावरणातील नकारात्मकता शोषून घेतो. मित्रांनो, जेव्हा तुम्ही कापूर आणि धूप एकत्र जाळता तेव्हा घरातील वाईट शक्तींचा नाश होतो. भूत, प्रेत, पितृदोष, दरिद्रता सर्व प्रकारची संकट क्षणात नाहीशी होतात. हा धूर पितरांपर्यंत पोहोचतो आणि ते प्रसन्न होऊन तुमच्या घराला आशीर्वाद देतात. आता हा प्रयोग कसा करायचा ते नीट लक्षात ठेवा. 1. आज संध्याकाळी सूर्यास्तानंतर देव्हाऱ्यात दिवा लावा. 2. शुद्ध कपडे घाला, हात पाय धुवून स्वच्छ व्हा. 3. एका मातीच्या भांड्यात किंवा लोखंडी पात्रात थोडासा कापूर ठेवा. 4. त्या कापुरावर धूप ठेवा. 5. त्याला अग्नी लावा आणि धूर निघू द्या. 6. हा धूर संपूर्ण घरभर फिरवा. 7. प्रत्येक खोलीत हा धूर पोहोचवा. यावेळी मनात फक्त एकच प्रार्थना करा, हे पितरांनो, आमच्या घरातील संकट दूर करा, दरिद्रता घालवा, आमचं रक्षण करा. हा उपाय इतका प्रभावी आहे की ज्यांच्या घरात वर्षानुवर्ष भांडणं थांबत नाहीत त्यांच्या घरात शांती प्रस्थापित होते. ज्यांच्या घरात कर्जाचं ओझं आहे त्यांचं ओझं हलकं होतं. ज्यांच्या घरात सतत आजारपण असतात त्यांचं आरोग्य सुधारायला सुरुवात होते. एक महत्त्वाचं रहस्य, धूप आणि कापुराचा धूर फक्त संकट घालवत नाही, तर पितरांना समाधान देतो. जेव्हा पितर समाधानी होतात तेव्हा ते म्हणतात, आमच्या लेकरांच्या घरात कधीही दरिद्रता राहणार नाही. पण लक्षात ठेवा, हा प्रयोग करताना दोन चुका टाळा. 1. हा उपाय करताना मनात राग, तणाव ठेवू नका, कारण अशुद्ध मनाने केलेला उपाय निष्फळ ठरतो. 2. धूप आणि कापूर नेहमी शुद्ध असावेत. खराब झालेलं किंवा मळकट वस्त्रात ठेवलेलं धूप वापरू नका. हा उपाय करताना जर तुम्ही ओम पितृदेवताभ्य नमः किंवा ओम नमः शिवाय असा जप केलात तर त्याचा परिणाम अनेक पटींनी वाढतो. आज जर तुम्ही हा उपाय केलात तर पुढील एक वर्षभर तुमच्या घरात सुख, समृद्धी, शांती टिकून राहील. कापूर आणि धूप हे दोन साधे पण दिव्य पदार्थ आज तुमच्या घराला नवजीवन देतील. आणखी एक रहस्य, या धुरात जर तुम्ही थोडं तूप टाकलं तर तो धूर अधिक दिव्य होतो. तूप म्हणजे लक्ष्मीचा वास, तो जळल्यावर वातावरण पवित्र होतं. हा उपाय केल्यानंतर घरात प्रकाशमान ऊर्जा भरते. अचानक मन शांत होतं. कधी कधी तर घरभर गोड सुगंध दरवळतो. हा संकेत असतो की पितर प्रसन्न झालेत. म्हणून मित्रांनो, आज संध्याकाळी विसरू नका. कापूर घ्या, धूप घ्या आणि हा उपाय नक्की करा. तुम्हाला आश्चर्य वाटेल, पण दुसऱ्याच दिवशी घरातील वातावरण बदलायला सुरुवात होते. मित्रांनो, हा उपाय गुप्त आहे म्हणून लोकांमध्ये फारसा पसरलेला नाही, पण तुम्ही तो श्रद्धेने केला तर पितरांचा आशीर्वाद नक्की लाभेल. ज्यांच्या घरात सुख समृद्धी हवी आहे, ज्यांना कर्जमुक्त व्हायचं आहे, ज्यांना आजारांपासून मुक्ती हवी आहे, त्यांनी आजच हा उपाय करावा, कारण हा दिवस उद्या परत येणार नाही. आणि आजचा क्षण जर निघून गेला तर पुढील वर्षभर वाट पाहावी लागेल. तर मित्रांनो, आजचं रहस्य लक्षात ठेवा. कापूर धूप श्रद्धा, संकट दूर, समृद्धी प्राप्त. बाळांनो, आज संध्याकाळी हा उपाय करा, पितरांना प्रसन्न करा आणि तुमच्या घरात सुख, शांती, समाधान आणि दिव्य समृद्धी अनुभवायला सुरुवात करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, सबस्क्राईब करायला विसरू नका. कमेंटमध्ये लिहा जय पितृदेव.